सेवा पंधरवडा मोहिमेमध्ये शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा असं आवाहन हातकणंगलेचे तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी केलं. सेवा पंधरवड्यात तालुक्यातील विविध गावांमधील पाणंद रस्ते खुले केले जाणार आहेत, असंही बेल्हेकर यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस ते महात्मा गांधी जयंती या कालावधीत सेवा पंधरवडा मोहीम सुरू केली आहे. त्या अंतर्गत गावागावातील पाणंद रस्ते खुले करून त्या रस्त्यांना नावं दिली जाणार आहेत. तसंच या रस्त्यांचे नकाशे तयार केले जाणार आहेत. शेताच्या बांधापर्यंत रस्ता करण्यात येणार आहे. त्याशिवाय विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून गावचा विकास केला जाणार आहे. शेतकऱ्यांनी सेवा पंधरवडा मोहिमेमध्ये सहभागी व्हावा असं आवाहन हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी बी न्यूजशी बोलताना केलं.
पहिल्या टप्प्यात आपण गावागावाचे जे पाणंद रस्ते आहेत, नकाशावर रस्ते आहेत, जे परंपरागत वापराचे वहिवाटी रस्ते आहेत, ते खुले करण्याची मोहीम राबवत आहोत. तालुक्यामध्ये सध्या आपण 12 गावांची त्यासाठी निवड केलेली आहे आणि त्या 12 गावांमध्ये ही मोहीम आपली सुरू आहे आणि त्यानंतर पुढच्या टप्प्यात तालुक्यातील इतरही सर्व गावांमध्ये ही मोहीम राबवण्यात येईल आणि यामध्ये शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक, त्यांचे शेतमालाचं शेत कसायला जाण्यासाठी आणि त्यासाठी त्यांना फायदा होणार आहे. तर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आम्ही आवाहन करतो की आपल्या गावात कुठे पाणंद रस्ते अडवले असतील तर त्या संदर्भात आपण गावचे ग्राम महसूल अधिकारी किंवा मंडलाधिकारी यांना तात्काळ संपर्क साधून त्यांच्याकडे त्याबाबत आपण तक्रार दाखल करावी, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये पुढील कारवाई करता येईल.